महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला आणि गुटखा तस्करी करणाऱ्या एकास अंकली फाटा येथून ताब्यात घेतलंय, तर एक पसार झालाय. ताब्यात घेतलेल्याकडून 21,81,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अस्लम सलीम मुजावर, वय 35, राहणार 100 फुटी रोड, विनायकनगर, सांगली असे ताब्यात घेतलेल्याचं नाव आहे. तर इर्शाद मुलानी, राहणार ख्वाजा कॉलनी, सांगली हा पसार झालाय. सदर कारवाई सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी पार पडले. सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सांगली कोल्हापूर रोडवरील अंकली फाटा येथे आंतरजिल्हा चेकपोस्ट स्थापन करण्यात आले. या ठिकाणी हजर असणारे पोलीस नाईक रमेश पाटील आणि इतर पोलीस स्टाफ यांना 6 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मिरजेकडून सांगलीकडे येणारा एक पांढऱ्या रंगाचे अशोक लेलँड दोस्त गाडी नंबर MH 50 7429 हा भरधाव वेगाने येत असताना दिसला. गाडीचा संशय आल्याने त्यास थांबण्याचा इशारा केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करताना पोलीस अंमलदार पोलीस नाईक रमेश पाटील, पोलीस शिपाई आसिफ नदाफ आणि सतीश सातपुते यांनी अत्यंत शिताफीने त्या वाहनास अडवून वाहन ताब्यात घेतले. वाहनातील माल चेक केला असता त्यांना 21,81,920 रुपये किमतीचा सुगंधी तंबाखू, पान मसाला आणि गुटखा मिळून आलाय. मिळालेला मुद्देमाल दोन पंचासमक्ष सविस्तर पंचनाम्याने जप्त केला असून दोघा संशयित आरोपींवर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. संशयित आरोपी अस्लम मुजावर यास अटक करून त्यास न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यास 10 मार्च रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर हे करतायत, अशी माहिती सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी दिले.